कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
फिनोलेक्सनं आणलं पाणी,
शेत पिकली सोन्यावाणी.
थेंब थेंब वाचवा मंत्र.
फिनोलेक्सचं वापरा तंत्र.
फिनोलेक्स ठिबक,
नाव आहे विश्वासाचं,
लाखो शेतकऱ्यांच्या भरवशाचं,
वचन आहे दर्जाचं. उजळेल देणं मातीचं.
उजळेल देण मातीच.
फिनोलेक्स ठिबक. आहा, थेंब पोचला मुळापाशी.
धनधान्याच्या पिकल्या राशी. फिनोलेक्स ठिबक.
कोकणात सध्या शिमगोत्सवाच्या मध्यावर लोककलांना बहर आला आहे. या उत्सवातून ठिकठिकाणी कोकणी लोकसंस्कृतीचा आविष्कार पाहायला मिळत आहे. प्रत्येक गावानुसार वेगवेगळ्या प्रथा परंपरा जपलेल्या येथे पाहायला मिळतात. त्यापैकी रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर शहरानजीक तिथवली येथील श्री भ्राडीन देवीचा शिमगोत्सव अश्वनृत्यामुळे आपलं वेगळेपण जपत आला आहे. घोड्यावाली पालखी म्हणून प्रचलित झालेल्या या आगळ्या वेगळ्या पालखी उत्सवाचे आकर्षण संपूर्ण तालुक्याला असते. शिमगोत्सवात गावोगावी फिरणाऱ्या देवदेवतांच्या पालख्याही वैशिष्ट्यपूर्ण असतात. देवदेवतांचे सोन्या चांदीचे मुखवटे आणि या पालखीसोबत प्रत्येक गावातील परंपरेप्रमाणे असणारे खेळे, घोडे, कावड, निशाण हे उत्सवातील परंपरेचे दर्शन घडवतात.
राजापूर तालुक्यातील तिथवली गावातील शिमगोत्सवात परंपरेनुसार दोन लाकडी घोड्यांचा मागून गावागावात फिरणारी पालखी आगळीक असते. पालखी पुढे घोडे दिसले की ही पालखी तिथवलीचीच आहे हे चटकन ओळखता येते. धोपेश्वर गावचाच एक भाग असलेल्या तिथवलीचा शिमगोत्सव स्वतंत्रपणे साजरा होतो. सव्वाशे वर्षांहून अधिक काळ रूढी आणि परंपरा जपत असलेला हा शिमगोत्सव निश्चितच आगळावेगळा आहे. फाल्गुन द्वादशीला शिमगोत्सवाला सुरुवात होते. पौर्णिमेला होळी तोडून ती गाव मांडावर उभी केली जाते. त्यानंतर श्री देवी आडीन आणि श्री देव ब्राह्मण देवाला पालखीत बसून खेळ सीमेबाहेर पडतो. तिथवलीचे प्रमुख मानकरी केशव गंगाराम तेरवणकर यांनी उत्सवाच्या रीतिरिवाजाबद्दल माहिती दिली आहे. राजापूर येथील कोकण चोवीस तासचे प्रतिनिधी राजू जोगळे यांनी दिलेल्या माहितीनुसार सीमेबाहेर गेलेले खेळे पालखीसह ग्रामदैवत श्री देव धुतपापेश्वरची भेट घेऊनच गावात येतात. पालखी सीमा घेऊन गावात आल्यानंतर खुणा काढली जाते. त्यानंतर पालखी घरोघरी जाते. पालखीसोबत ग्रामस्थ खेळे म्हणून बाहेर पडतात. हातात टिपरी, अंगावर विशिष्ट पेहराव नेसून हे खेळ वाद्यांवर ताल धरतात. यावेळी महाभारत रामायणावर आधारित लोकगीते सादर केली जातात. शेवटी हा मेळ त्या कुटुंबाला आशीर्वाद देतो. यश आणि समृद्धी रखवालीचे गाऱ्हाणे घालून पालखी पुढील दारी प्रवेश करते. यावेळी पालखीसोबतचे अश्व वाद्याच्या तालावर नृत्य करतात. हे नृत्य पाहताना खरोखरचे घोडे नृत्य करत आहेत असा भास होतो. अशा तऱ्हेने पालखी खेळ्यांच्या मेळाबरोबर घराघरात फिरते. उत्सव सुरू झाल्यानंतर नवव्या दिवशी रोबट आणि शिंपण्यांचे उत्सवाची सांगता होते. दुसऱ्या दिवशी पोस्ट होते. यावेळी आलेल्या प्रत्येक भाविकाला गुळ आणि खोबऱ्याचा प्रसाद दिला जातो. येथील प्रमुख गावकर केशव तेरवणकर हे पूर्वसत्ता आणि राजसत्तेचे अधिकारी आहेत. भिकाजी परवडी, महादेव परवडी, शंकर कांडार, मधुकर तिलोंडकर, गाव कमिटी अध्यक्ष कृष्णा तेरवणकर, सचिव सुधाकर ठुकरुळ, माजी सरपंच दत्ता करंबळकर या गाव प्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली शिमगोत्सवाची परंपरा जपली जात आहे. घोड्याची पालखी म्हणून ख्याती असलेल्या तिथवलीच्या शिमगोत्सवाच्या उत्तरार्धात प्रसादासाठी राजापूर शहरवासीयही हजेरी लावतात.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.